नमस्कार सर्व मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सर्वजण? मजेत असाल. मित्रांनो, आज मी चाललेलो आहे मतदान केंद्रामध्ये मतदान करण्यासाठी. आज आपल्या भारताचा पंतप्रधान आपल्याला निवडायचा आहे सर्वांना. तर चला, मी चाललो आहे मतदान केंद्रामध्ये आणि तुम्ही पण या. आता मी राजीव केंद्रशाळा चिंचपाड्याजवळ आलेलो आहे. इथेच आपला मतदान कक्ष आहे आणि याच आतमध्ये आपण जाऊन मतदान करणार आहोत. सरांनी आम्हाला खूप अशी चांगली माहिती दिलेली आहे मतदानाबद्दल आणि माझ्या बायकोचं पहिलंच मतदान आहे. आम्ही जाणार आहेत मतदान केंद्रामध्ये. मी आत्ताच मतदान करून बाहेर आलेलो आहे आणि माझे मित्र सर्वजण आहेत सोबत. तर आतमध्ये काय मला शूट करता आलं नाही, त्याच्यामुळे मी बाहेर आलो आणि सांगतो तर सर्वांनी मतदान नक्की करा. आपल्या भारताचा पंतप्रधान यावेळीच निवडणार आहेत आणि त्यामुळे तुमची वोटिंग ही सर्वांची महत्त्वाची असेल, तर नक्की वोटिंग करा. आणि माझी बायको आता पुढे आहे, मी तिथे चाललो. आता आम्ही दोघं जण बाहेर निघले मतदान करून आणि हा माझा आणि माझ्या बायकोचा आम्ही दोघांनी मतदान केलेलं आहे. आता मी मतदान करून हा बूथ आहे, त्या बूथवर आलेलो आहे आणि सर्वजण माजी सरपंच त्यांनी सुद्धा मतदान केलेलं आहे आणि ते सर्व ग्रामस्थ आहेत.
बोट शाई लावली असं बघ.
ओके, आमचं मत देशाच्या विकासासाठी. तुम्ही सर्वांनी जर मतदान केलं असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.